दोन दशकानंतर महाराष्ट्राच्या राजकीय रंगमंचावर एक नाट्यमय क्षण घडला. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे दोन भिन्न वाटांनी चाललेले ठाकरे बंधू अखेर एकाच व्यासपीठावर एकत्र दिसले. लाईट्स, कॅमेरा, ॲक्शन मोडमध्ये झेंडा मराठी अस्मितेचा होता, पण त्यामागचा अजेंडा हा राजकीय महत्वाकांक्षेचा असल्याचं स्पष्ट दिसलं. हा केवळ एक इव्हेंट होता की मराठी राजकारणाच्या नव्या समीकरणाची सुरुवात, हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. पण मुद्दा हा आहे की मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र आलेले ठाकरे बंधू राजकीय दृष्ट्याही एकत्र येणार का? स्पॉटलाइट मारून स्टेजवर एंट्री करण्याइतपत ते नक्कीच सहज सोपं नाहीये. शिवाय काँग्रेसने या इव्हेंटकडे फिरवलेली पाठही दुर्लक्षून चालणार नाहीये. यावरतीच आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर आणि आपण पाहताय विश्लेषणVibes. एकेकाळी शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे राज आणि Uddhav Thackeray काळाच्या ओघात वेगळे झाले. दोन स्वतंत्र पक्ष, स्वतंत्र विचार आणि स्वतंत्र वाटा त्यांनी स्वीकारल्या. Raj Thackeray यांनी मनसेच्या स्थापनेनंतर थेट मराठी अस्मितेचा झेंडा उचलला, तर Uddhav Thackeray यांनी शिवसेनेचे नेतृत्व करत बाळासाहेबांचा वारसा चालवत केंद्राविरोधात नवा आघाडीचा मार्ग स्वीकारला. आज त्यांचं एकत्र येणं हे एक भावना आहे की राजकीय गणित, ही चर्चा आपसुकच होणं क्रमप्राप्त आहे. खरं पाहिलं तर या दोघांचं एकत्र येणं ही भावनिक नव्हे तर ती सरळ राजकीय गरजेची उपज आहे. Raj Thackeray यांची मनसे अलीकडच्या निवडणुकात फारशी प्रभावी ठरलेली दिसत नाहीये, तर दुसरीकडे Uddhav Thackeray यांचं पक्षफोडीनंतरचं अस्तित्व अद्यापही ते सावरत आहेत. दोघांनाही पुन्हा ताकद सिद्ध करायची गरज आहे, विशेषतः Mumbai, ठाणे, पुणे, नाशिक या मराठी प्रभावी शहरामध्ये. त्यामुळे ही जोडी म्हणजे मराठी माणसाच्या नावाने पुन्हा एकदा मतांचं एकत्रीकरण करण्याचा प्रयत्न दिसतो. पण ही जोडी राजकीय युतीपर्यंत चर्चा नेऊ शकेल का? तर याचं उत्तर इतक्यातच हो असं म्हणता येणार नाहीये. आता प्रश्न येतो तो या एकत्र येण्याचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरती काय परिणाम होईल, विशेषतः Mumbai महापालिका, जी केवळ महापालिकाच नसून देशाचं आर्थिक केंद्र आहे. कित्येक छोट्या राज्यांपेक्षाही जास्त बजेट असणाऱ्या Mumbai महापालिकेत सर्वच राजकीय पक्षांचा जीव आहे. त्यामुळे Mumbai महापालिका जिंकण्यासाठी वाटेल ते ही सर्वपक्षीय समान भूमिका आहे. जर उद्धव आणि राज यांनी ही निवडणूक एकत्र लढवली तर पारंपरिक मराठी मतं एकत्र येण्याची शक्यता निश्चितच आहे, पण ती एक गट्टा ठाकरे बंधूंनाच मिळतील का? तर याचं उत्तर नाही असंच आहे. शिवाय राज उद्धव यांचं जुळलंच तर यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी सारख्या महाविकास आघाडीतील इतर घटकांचं स्थान काय असेल, हाही प्रश्न आहेच आहे. त्याशिवाय या सगळ्यापासून काँग्रेसचं अलिप्त राहणं हेही नोंद घेण्यासारखं आहे, कारण काँग्रेसनं वेगळी चूल मांडली तर राज उद्धव यांची युती महायुतीसमोर फेल ठरेल हे सांगायला कोण्या राजकीय ज्योतिषाची गरज नाहीये. म्हणूनच महाविकास आघाडीतील समतोल टिकवणं हे खूप मोठं आव्हान असेल. दुसरीकडे भाजपची तयारी प्रचंड भक्कम आहे. मराठी अमराठी अशी सगळी मतं खेचण्याची क्षमता भाजपात आहे. Eknath Shinde ंनी तर गिअरही बदललेला आहे.
जे जे गळाला लागतील त्यांना सामावून घेण्याचा महायुतीचा प्रयत्न आहे. Mumbai पासून ते नागपूरपर्यंत प्रत्येक महानगरपालिकेत भाजपा महायुतीची यंत्रणा, रणनीती आणि नियोजन मजबूत आहे. अशा वेळी, अशा परिस्थितीत राज आणि उद्धव जोडी भाजपला आव्हान देऊ शकेल का, की ती फक्त एकत्र आलो या घोषणेपुरतीच मर्यादित राहील, यावरही चर्चा सुरू झालेली आहे. कारण Mumbai त मराठी मतांचं केंद्रीकरण झालं तर त्याचा फायदा महाविकास आघाडीतील फुटीमुळे भाजपलाच अधिक होऊ शकतो. या सगळ्यात आणखीन एक महत्वाचा मुद्दा म्हणजे आज माध्यमांमध्ये ही जोडी मराठी स्वाभिमानाचं प्रतीक म्हणून रंगवली जात आहे. राजकीय आवाक्यापेक्षाही अधिकचं कव्हरेज ही या जोडीला मिळतंय, पण वास्तव वेगळं आहे. कारण एकत्र राहायचंय हे फक्त उद्धव ठाकरेंकडून आलंय. Raj Thackeray यांनी युतीबाबत राजकीय वक्तव्य करणं टाळलंय. त्यामुळे फक्त एकत्र व्यासपीठावरती उभं राहणं म्हणजे युती झाली असं मानायचं का, तर नाही. आणि या सगळ्यात सर्वात मोठा प्रश्न म्हणजे मराठी माणसाचं काय? त्याच्या अस्मितेचा, हक्काचा, रोजगाराचा, सन्मानाचा आवाज ही जोडी प्रत्यक्षात उठवणार का, की केवळ भाषणं, घोषणा आणि ढोल ताशांच्या गर्जनेपुरतं हे मर्यादित राहील? हाही प्रश्न मराठी जनांच्या मनात आहे. Mumbai त प्रादेशिक अस्मितेच्या नावाखाली मराठी बोलण्याची सक्ती गेली अनेक वर्ष अधूनमधून केली जाते. विशेषतः महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधी अधिक ज्वर चढतो. ही चर्चा जोर धरते आणि निवडणुका संपल्या, सत्ता मिळाली की हळूहळू सर्वांनाच याचा विसर पडतो. सर्वात महत्वाचं म्हणजे मराठी माणसालाही याचा विसर पडतो. यावेळी मराठी माणूस विसरणार नाहीये, कारण आजचा मराठी तरुण भावनेनं नाही तर बुद्धीनं विचार करतोय. ते आपल्याला येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत दिसेलच. शेवटी काही जण म्हणतात ही जोडी म्हणजे 0+0 अशी तर नाहीये ना? राजकीय वजन कमी झालेल्या दोन नेत्यांची असह्य बेरीज तर नाहीये ना? पण दुसऱ्या बाजूला योग्य संयोजन, स्पष्ट अजेंडा आणि मतदारांशी प्रामाणिक नातं ठेवण्याची तयारी असेल तर ही बेरीज एक नवा राजकीय विकल्प ठरू शकते. पण त्यालाही मर्यादा असणार हे नक्की. राज आणि उद्धव यांचं एकत्र येणं हे मराठी राजकारणाच्या इतिहासातलं महत्वाचं वळण ठरू शकतं. पण त्यासाठी नुसती छायाचित्र, हेडलाईन्स आणि व्यासपीठ पुरेसं नाहीये. गरज आहे ती खऱ्या अर्थानं मराठी मतदारांच्या मनात घर करणाऱ्या कृतीची. तुम्हाला काय वाटतं, ही जोडी चालेल का, की याही वेळी चाललंय आपलं असं म्हणणाऱ्यांचीच फसवणूक होईल? मराठी राजकारणाचा नवा पर्याय उपलब्ध होईल का, आणि एकत्र आलेच तर यांची गणितं जुळून येतील का? असे अनेक प्रश्न आहेत. तुमचं मत नक्की नोंदवा आणि असेच विश्लेषणात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी विश्लेषणVibes या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.